नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामांनी साक्षात्कार असल्याचा अनुभव परमभक्त धुळाप्पाला दिला. विजापूर जिल्ह्याच्या मुधोळ तालुक्यातील एक गाव वैकुंठपूर, तेथील देवालयाचा पुजारी होता धुळाप्पा. या धुळाप्पाच्या निस्सीम भक्तीची अमृततुल्य फळे मामांनी त्याला प्रत्यक्षात अनुभवास दिली होती. मामांची बकरी पावसाळ्यात मुधोळ भागात असायची. त्यावेळी श्रद्धा भक्तीसह सेवा करण्यासाठी धुळाप्पा मामांजवळ वारंवार जात असे. मामांविषयी त्याचा जो भाव होता तो शुद्ध होता. त्याला भक्तिभावामध्ये कुतर्क करण्याची सवय नव्हती. कर्तबगारीचा त्याला अभिमान नव्हता. तसेच इतरांशीही त्याचे वागणे नम्रपणेचे होते. त्याच्या मनात कधी मोह आणि मत्सरी प्रवेश करत नसे. तो फार सहनशील होता. मामांच्या चरणाजवळ तो तल्लीनतेने हात जोडून बसत असे. त्यांची आज्ञा पाळण्याखेरीज त्याला बाकी शास्त्र पुराण काही ठाऊक नव्हते. थोडक्यात तो अत्यंत श्रद्धावान असा भोळा भाविक होता. मामांना त्याचा भाबडा भक्तिभाव खूप आवडत असे. एकदा तो मामांच्या चरणाजवळ बसला असताना मामाने पिकलेल्या आंब्याची त्याच्याजवळ मागणी केली. तो काळच आंबे उपलब्ध असण्याचा नसल्याने नाईलाजाने धुळाप्पा मामांना म्हणाला, देवा, माझी चेष्टा तर तुम्ही करत नाही ना? यावर मामा धुळाप्पाला म्हणाले, माझ्याबरोबर तुलाही आंबं खायला पाहिजे काय? तर हे घे. असं म्हणत आपल्या हातातील काठी मामांनी जमिनीवर जोरात आपटले आणि काय आश्चर्य, समोर रसाळ पिकलेले आंबे हजर होते. हे पाहून धुळाप्पाच्या मनातील मामांच्या दैवत्वाबद्दलचा भक्तिभाव अधिकच घट्ट झाला. तो संपूर्णपणे मामांना शरण गेला. यानंतर मामांनी व धुळाप्पाने ते रसाळ आंबे खाल्ले. अशा प्रकारे परम भक्तास मामांनी साक्षात्कारी असल्याचा अनुभव दिला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.